काही दिवसांपूर्वी लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाचा अंगावर शहारा आणणारा टीझर प्रदर्शित झाला होता. या टीझरमुळे प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्नांनी घर केलं होतं. हा सस्पेन्स अधिक वाढवण्यासाठी आता लाईक आणि सबस्क्राईबचा ट्रेलर प्रदर्शित झाला आहे. हा रोमांचक ट्रेलर बघून प्रत्येकाच्या मनात आता असंख्य प्रश्नांची मालिका सुरू झाली आहे. नितीन वैद्य प्रोडक्शन प्रस्तुत, SN production LLP आणि अभिषेक मेरुकर प्रोडक्शन यांच्या सहकार्यानं प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे नितीन प्रकाश वैद्य, अभिषेक मेरुकर निर्माते असून लाईक आणि सबस्क्राईबचे लेखन आणि दिग्दर्शन अभिषेक मेरुकर यांनी केलं आहे. यात अमेय वाघ, अमृता खानविलकर, जुई भागवत, शुभंकर तावडे, विठ्ठल काळे या कलाकारांच्या प्रमुख भूमिका असून लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाचा ट्रेलर पाहून प्रेक्षक वर्ग थक्क झालाय. जुई भागवत एका ब्लॉगरच्या भूमिकेत दिसत असून ती एका संकटात अडकल्याचं दिसतेय. टीझरमध्ये कोणाचा तरी खून झाल्याचंही दिसत असून तर अमृता खानविलकर पोलिसांच्या मदतीने कोणत्या तरी रहस्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करत असतानाच अमेय वाघकडेही काहीतरी गुपित असल्याचं दिसत आहे. हा सगळाच प्रकार संशयित असून याचा उलगडा 18 ऑक्टोबर रोजी होणार आहे. ट्रेलर पाहून या चित्रपटाची कथा कमाल करणार हे नक्कीच. चित्रपटातील गाणीही सध्या प्रचंड ट्रेंडिंगमध्ये आहेत. अपलोड करून टाक हे तरुणाईला भुरळ घालणारं गाणंही सध्या भरपूर गाजतंय. कस्तुरी वावरे यांनी यांच्या मधुर आवाजात हे गाणं गायलं असून अमेय वाघ आणि गौतमी पाटील यांच्यावर चित्रित झालेलं लिंबू फिरवलंय हे गाणंही धुमाकूळ घालतंय. प्रत्येकाला ठेका धरायला लावणाऱ्या या जल्लोषमय गाण्याला वैशाली सामंत आणि रवींद्र खोमणे यांनी आपल्या ठसकेबाज आवाजातही हे गाणं गायलंय. या दोन्ही गाण्यांना अमित राज यांचं संगीत लाभलं असून क्षितिज पटवर्धन यांनी ही गाणी शब्दबद्ध केली आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शक अभिषेक मेरुकर यांनी सांगितलं की लाईक आणि सबस्क्राईब हा चित्रपट फक्त एक रहस्यमय कथा नसून आजच्या तरुणाईची कथा सांगणारा चित्रपट आहे. या चित्रपटात प्रत्येक पात्राचे ध्येय वेगळं असलं तरी त्यांचं आयुष्य एकाच ठिकाणी येऊन थांबतं. हे सर्वात मोठं रहस्य चित्रपटाची उत्सुकता वाढवतं. प्रत्येक वेळी चित्रपटाची कथा एक वेगळे वळण घेणारी असून प्रेक्षकांना खुर्चीला खिळवून ठेवणारी आहे. News today, Nashik.
Thriller आहे, मर्डर मिस्ट्री आहे. आपल्याला हे माहिती आहे की मराठीत अशा विषयांचे सिनेमे खूप कमी होतात. गेल्या अनेक वर्षात अशा विषयावर सिनेमा झालेला नाही आहे. पण सोशल मीडिया आपल्या सगळ्यांच्याच आयुष्याचा फार महत्त्वाचा भाग आहे आणि एक स्टोरी एका व्लॉगरबद्दल आहे की जुई भागवत ही तो रोल करते. तर ती व्लॉग करत असते तिचे आणि व्लॉग करता करता तिला ती डेड बॉडी एक सापडते. तर तिने डेड बॉडीसोबत व्हिडिओ केला आहे का व्हिडिओ करता करता डेड बॉडी तिला सापडली, अशा प्रश्नापासून ही कथा सुरू होते. मग त्यात वेगवेगळी पात्र येत जातात. या सिनेमात अजून बरेच चांगले चांगले कलाकार आहेत. राजसी भावे नावाची मुलगी आहे, अमृता खानविलकर आहे, शुभंकर तावडे आहे, विठ्ठल काळे, पुष्कराज चिरपुटकर. तर मला असं वाटतं की उत्तम थ्रिलर असा सिनेमा आम्ही तयार केलेला आहे आणि सगळ्यांना विनंती करतो की 18 ऑक्टोबरला सिनेमा सगळ्यांनी नक्की बघा.